4 वर्ष प्रेम केल्यानंतर ना तिला आठवलं,
पप्पा लग्नासाठी तयार होणार नाही.
मग एवढे दिवस काय भांडी घासत होती का काय घरात?
अरे तिच्या घरासमोरून जाताना ती काय, तिची आई पण मला हेच म्हणते.
दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला.
का हो बाबा, लय पाऊस झाला म्हणतात काल, कुठं कुठं झाला जरा सांगा बरं.
सोसण्याचे करार काल दिल्लीला गाराचा पाऊस आला. काल महाराष्ट्र पंढरपूर कोरलं होतं. मित्रांनो, काल मुंडेकरवाडीला यवतमाळला 600 मीटरचं गार सुटल्यानं काल 27 नद्यांना पूर आला. यवतमाळ, बुलढाणा, आंबेगाव. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता फुलच गुलाबाचं आवडलंय, मग काटे तर टोचणारच की. असं स्टेटस जर कुणाचं दिसलं तर समजून जा की भावाला तिच्या भावानं पोत्यात घालून हाणलंय.
एक वेळा मरण आलं तरी चालते भावा, पण मम्मी रागात असल्यावर हसून आलं पाहिजे. म्हणजे मिरचीचा ठेसा डोळ्यात आणि लाटणं डोक्यात, नुसती आपटा आपटी.
अय, तुला थंडीच्या हार्दिक शुभेच्छा. मला पण कमेंट मध्ये दे, का देतो का नाही?
तू आज मला एक वचन दे.
बोल ना पाव्या.
आपली दोस्ती शेवटपर्यंत अशीच राहील.
हा पाव्या, अशीच राहील.
आणि तू माझ्या सुखा दुःखात सोबत राहशील.
हा पाव्या.
आणि जेव्हा जेव्हा मला पैशांची गरज पडेल तेव्हा तेव्हा तू मला पैशांची मदत करशील.
ए पळ, माझ्या घरचे तो स्वतः राहिले लावले मला.
काल एक पोरगी मला म्हणली, तुम्हाला पटवूनच दाव. मी म्हणलं, अगं बाई, व्हिडिओ काढून काढून मी म्हशी फेमस केल्या त्या, आणि तुला पटवाया असं किती टाइम लागेल? हॅशटॅग म्हशीवाला बोलते सबको कलते.
कोण म्हणतं खरं प्रेम परत येत नाही? खरं प्रेम एकदा तरी परत येतं. एक तर सॉरी बोलायला, नाहीतर लग्नपत्रिका द्यायला.
ऐक ना भाऊ, तुला एक सांगायचे.
बोल की, सांग की.
ते तुमच्या गावातली पोरगी नाही का?
कोण रे?
नाही का तुझ्या वर्गात मॉनिटर होती?
ती वय 10 लपडी होती तिची.
अरे कालच माझा साखरपुडा झाला तिच्या संग.
कुठं चालली तू?
मी चालले पोरग पटवायला.
वापिस कधी येणार?
4-5 पोरं पटूस तर आता मी येतच नाही.
आणि आता मी काय करू मग?
तुला देते आता मी सोडून, बैस बोंबलत.
हे बघ बायको, चहा आहे ना मला अगदी गरम गरम लागतो ग, जरा सुद्धा गार चालत नाही. हा
बर, या इकडं, तोंडातच गाळते.
हॅलो.
हॅलो, बोल की.
तुझ्याकडे कार आहे का?
BMW आहे.
काय माहित का, पण मला पहिल्यापासून तुझ्याबद्दल आकर्षण वाटतं रे.
पण ती कार माझी नाही, मी भाड्याने घेतली आहे.
पण तुला आधीच सांगते हा, माझा बॉयफ्रेंड आहे.
अरे, माझी फरारी सर्व्हिसिंगला दिले म्हणून मी भाड्याची कार वापरतो.
माझ्या आज सकाळीच भांडण झालं बॉयफ्रेंड सोबत आणि मी ब्रेकअप केलं.
हो भाऊ, सॉरी यार, काल मेलो यार मी गेम खेळताना.
अरे बॉट प्लेअर साला खेळता नाही तर खेळता कशाला रे?
ए बॉट प्लेअर बोलू नको. तुम्ही नॉक झाले की तुम्हाला रिवळ आम्ही देतो, तुम्हाला हेल्थ किट आम्ही देतो, एनर्जी ड्रिंक आम्ही देतो आणि गोळ्या आम्ही द्या, बंदुकी आम्ही द्या, स्कोप आम्ही द्या, सगळं लुटतो आम्ही. आणि आम्ही मेलो तुम्ही काय करता? सगळं पेटीतून सामान तुम्ही घेता. ए असं काय बोलू नको, आम्ही म्हणून तुम्ही बॉट प्लेअर जिंदाबाद, जिंदाबाद, बॉट प्लेअर जिंदाबाद.
आम्ही आहे ना सगळ्या मुलींना आमच्या मामाच्या मुलीसारखं समजतो. यालाच तर म्हणतात माणुसकी.
अहो जवाई बापू.
बोला की हो सासरे बुवा.
अहो तुमच्या मेहुणीला एक पोरगा बघायचा आहे.
बघूया की हो.
अहो पण तो पोरगा निर्व्यसनी पाहिजे, काय खायला प्यायला नाही पाहिजे आणि शांत स्वभावाचा असला पाहिजे.
चालते की, आमच्या इथे ICU मध्ये कोम्यात गेलेला पोरगा आहे, बघूया की.
हे मम्मी, आली कचऱ्याची गाडी.
हा मग जाऊन बस त्याच्यात, जोडीला ताईला पण घेऊन जा. अजून थोडी जागा असेल तर बाहेर कचरा ठेवलाय तो घेऊन जा.
गाण्या, मागचे पोट्टे बघायला पेपर झाकून ली. गाण्या, मागचे पोट्टे बघायला लागलेत ना, पेपर झाकून ली.
सर, मला एकट्याला नापास नाही व्हायचं, साऱ्या वर्गाला नापास करणार आहे.
नालायका, 4 वर्ष झालं नापास होतच ना सलग, एकाच वर्गात बसलेला.
4 वर्ष.
भाऊ, भांडण झाले आपली, तिकडे पोरं मारायला आलेत. ए नको रे बाबा, तिथं माझ्या आईले वरडायला लागली बाबा, इथं कोरोना व्हायरस बेजार पसरलाय, मरल बिरल, उद्या भांडण कराय, उद्या भांडण कराय.
सलाम करतो त्या मुलींना ज्यांचा आज पण विवो ओप्पोच्या मोबाईल पेक्षा पॉन्ड्स पावडरवर जास्त विश्वास आहे.
तुला भेटायला येईन लाली पावडर लावून, देवाला नवस करते.
मी आधीपासून बोलायचो पैसे नाही माणसं कमवा, पण मी चुकीचा होतो. पैसेच कमवा, माणसं आपल्यावरच उडून जातात, मला माहिती आहे ना.
मोन्या, डॉक्टरच्या बायकोला डॉक्टरीन म्हणतात, मग नर्सच्या नवऱ्याला काय म्हणतात रे?
नरसाळ्या.
अकेली
अगं, आज तुला वटपौर्णिमेचा उपवास आहे ना?
हो.
मग काय खाल्लीस का?
हो.
काय खाल्लीस?
सफरचंद, डाळिंब, शेंगदाणे, आलूची टिक्की, साबुदाण्याची खीर, साबुदाण्याचे पापड, बटाट्याचे वेफर, राजगिरीचे लाडू, साबुदाण्याची खिचडी. सकाळी सकाळी चहा घेतला आणि आता ज्यूस पित आहे.
हं? बाप रे, खूपच कडक उपवास करत आहेस. हे सगळ्यांना जमत नाही. अजून काही खायची इच्छा असेल तर खाऊन घे, नाही तर उपवासानं चक्कर येईल.
हा, मलाही तसंच वाटतंय. येते वेळेस नारियल पाणी घेऊन येता का?
ज्या प्रकारे लोक रोज नवीन नवीन पदार्थ बनवून फोटो टाकत आहे, त्यांना मी अजून एक वेळेस आठवण करून देतो की आपल्याला पृथ्वीवरून कोरोना संपवायचा आहे, किराणा नाही.
अरे सोन्या, प्लंबर संजय कोण आहे? सारखं फोन करतोय.
अरे तो प्लंबर संजना आहे, माझी गर्लफ्रेंड संजना आहे. हॅलो, मेरे बाबू ने खाना खाया?
ही भिकवांगी झाली मेली माकरा.
झाली का नाही कामावनं सुट्टी? होय, दिसतोय का नाही घराचा रस्ता? हा, लवकर घराकडे निघा, नाही तर बघावं लागल घरी आल्यावर.
काय रे बेवड्या?
ए, काय रे बेवड्या नाही, काय ओ बेवड्या म्हणायचं. आमच्यामुळं अर्थव्यवस्था उभी आहे, समजलं?
4, 5, 6, 7.
सोन्या?
बोल ना.
अरे, काय करतोय तू इथं?
अरे काय नाही, करोनामुळे घरी बसून बसून बोर होतंय, मग वावरात आला आंब्याच्या झाडाची पानं मोजायला. जा. तुम्हाला किती किती हो तुम्ही? हा, 9, 10, 11, 12, 13.
पप्पा, आमच्या शाळेतल्या बाई खूप छान आहेत ना?
अरे वेड्या, तसं म्हणू नये, त्या तुझ्या आईसारख्या आहेत.
लावा, जिथं तिथं तुमची सेटिंग लावा.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।